सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव शहरातील ए बी हायस्कूल समोरील नगर परिषदेच्या जलतरण तलावात बेलगंगा टेक्निकल माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी व देवळी येथील अमन मनोहर निकम वय सतरा वर्षे याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. त्याच्या मृत्यूस कोण जबाबदार? जलतरण तलावाच्या ठिकाणी त्या दिवशी ड्युटीवर असलेले सुरक्षा रक्षक कोठे होते? हा जलतरण तलाव कोणत्या ठेकेदाराला चालवण्यास देण्यात आला आहे? या संदर्भात नगर परिषदेची कोणी करार केला आहे? कराराच्या अनुषंगाने कोणत्या सुविधा प्रत्यक्षात या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत? कुणाच्या निष्काळजीपणामुळे अमनचा पाण्यात बुडून मृत्यू झाला? या प्रकरणाची वरिष्ठ पातळीवरून चौकशी करण्यात यावी. तसेच या ठिकाणी शहरातील मुले, मुली, महिला व पुरुष मोठ्या संख्येने पोहण्यासाठी येत असून त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे एवढी मोठी दुर्घटना जलतरण तलावात होऊनही अमनच्या वारसांना आत्तापर्यंत कोणतीही मदत मिळालेली नाहीये. संबंधित या प्रकरणाशी निगडीत जे कोणी ठेकेदार, कर्मचारी व अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मयताच्या वारसदारांना योग्य न्याय मिळावा अशी मागणी कल्पेश महाले यांनी केली आहे. याबाबत कल्पेश महाले यांनी चाळीसगाव नगरपालिकेचे याबाबत निवेदन दिले आहेत. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.